शेतकरी मित्रांनो, येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये दोन आणि तीन तारखेला आहे अमावस्या, म्हणजेच पोळा अमावस्या. आणि पोळा अमावस्या म्हटलं की कापूस पिकावर येते अतिशय महत्वाची आणि जबरदस्त फवारणी, कारण ह्या अमावस्येलाच बोंड अळीचे पतंग हे अंडी घालतात आणि पुढे जाऊन कापूस पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणे वाढतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला पोळा अमावस्याला अतिशय महत्वाची स्वस्तात मस्त एक महत्वाची फवारणी सांगतोय. मग ही फवारणी करायची तरी कधी आणि औषधं घ्यायची तरी कोणती आणि फुलकिडे, रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यावर नियंत्रण मिळवायचं तरी कसं आणि बोंडअळीवर देखील कशा पद्धतीने नियोजन करायचे याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील कापूस कपाशी पिके याला पाते जास्त प्रमाणे लागलेले आहे आणि बोंड देखील लागायला किंवा बोंडही जास्त प्रमाणे लागलेले आहे आणि आता मध्येच आलेले आहे पोळा अमावस्या. मग या पोळा अमावस्याला आपल्याला जी कापूस पिकावर फवारणी करायची तर ही करतेवेळी आपण भरपूर शेतकरी प्रोपेक्ट सुपर या कीटकनाशकाचा वापर करता तरी चालेल, पण मी तुम्हाला काही महत्वाचं एक अंडीनाशक कीटकनाशक सांगतोय. तर हे म्हणजे धानुसान. धानुसान आपल्याला घ्यायचे प्रति पंपासाठी तीस मिली याप्रमाणे. तर यामध्ये घ्यायचे आपल्याला इमामेक्टिन बेन्झॉइड प्रति पंपासाठी पंधरा ग्रॅम, तर यामध्ये घ्यायचे आपल्याला तीस ग्रॅम बोरॉन. व शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्यालाच आपल्याला ह्या महत्वाच्या एक फवारणीची नक्कीच ही नोंद करून घ्यायची आहे आणि संध्याकाळच्या टायमाला ही फवारणी करायची आहे. आता अजून एक महत्वाची तुम्हाला स्वस्तात मस्त फवारणी सांगतो, तर ही म्हणजे प्रोपेक्ट सुपर आपल्याला घ्यायचे प्रति पंपासाठी पंचवीस ते तीस मिली. तर यामध्ये आपण घेऊ शकतोय एखादं जबरदस्त कॉम्बिनेशन असणारं एक कीटकनाशक, तर यामध्ये आपल्याला घ्यायचंय बोरॉन तीस ग्रॅम. याप्रमाणे आपण ही एकत्र करून फवारणी करू शकतो, म्हणजेच तुम्ही पहिली फवारणी करू शकता, दुसरी फवारणी करू शकता. आता काही शेतकरी म्हणतील की आम्हाला स्वस्तातली फवारणी नकोय, थोडीशी महाग महागातली फवारणी करा जेणेकरून बोंडअळीचा पुढे जाऊन प्रादुर्भाव होणार नाही. तर आपण काय करू शकतो, अपाची किंवा पोलीस प्रतिपंपासाठी दोन्हीपैकी एक मिळाला तर दहा ग्रॅम घेऊ शकता आणि याची फवारणी करू शकता. यामुळे काय होणार आहे की तुमचा पुढे जाऊन जो बोंडअळीवरचा प्रादुर्भाव आहे तर हा नाहीसा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी या फवारणीमध्ये तुम्हाला बोरॉन का सांगितलंय तर लक्षात घ्या, काही प्रमाणात पातेगळ होत असते तर ही अजिबात होणार नाही, जास्त पाते लागतील, सेटिंग जबरदस्त तुमच्या कापूस पिकाची होईल आणि एकंदरीत भरघोस असं उत्पादन वाढायला ह्या फवारणीमुळे मदत होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापूस पिकावर ह्या पोळा अमावस्येला फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतील की कापूस पिकावर आम्ही या पोळा अमावस्येला फवारणी नेमकी करायची तरी कधी? तर लक्षात घ्या, आपण अमावस्येच्या दोन दिवस आधी किंवा अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्या झाल्यावर दोन दिवसापर्यंत आपण ही फवारणी करू शकतो आणि कापूस पिकावर बोंड अळीचा होणारा प्रादुर्भाव आहे हा कशा पद्धतीने रोखता येईल ही उपाययोजना आत्ताच ताबडतोब करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला कापूस पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं आहे. आता एक महत्वाची टीप सूचना तुम्हाला देतोय, कापूस पिकाला पोळा अमावस्येला ही फवारणी करतेवेळी संध्याकाळच्याच टायमाला करण्याची आहे, जेणेकरून वातावरण शांत राहतं, ही फवारणी आपल्या पिकाला लागू पडते आणि एकंदरीतच बोंड अळीवर जो काही बोंडअळीचा प्रादुर्भाव होण्यासाठी जे पतंग ही अंडी घालतात बोंडअळीवर, तर ही होणार नाही आणि एकंदरीतच तुमच्या पिकाचं भरघोस उत्पादन वाढणार आणि कापूस पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढण्यास नक्कीच मदत होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्या आणि कापूस या पिकाचं एक नातं जे निर्माण झाले तर यामध्येच आपल्याला ही फवारणी करणं गरजेचं आहे आणि आत्ताच हे नियोजन करून पुढे जाऊन भरघोस उत्पादन काढायचंय. ही माहिती आवडली अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच सबस्क्राईब करायचे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.